विषय आहे मराठी व्याकरण. आता इथं आहे जोड शब्द, जोडून आलेले शब्द. उदाहरणार्थ अक्कल, इथं आहे अक्कल हुशार. ओबड, ओबडचं आहे ओबड ओबड. हे झाले जोड शब्द. आता ते शब्द आहे, शब्दावरून अक्षरावरून शब्द बनायचे. व वर्ण वतन, व वर्ण वलय, हे झाले शब्द. आता हा तक्ता आहे सवय ओळखा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आता वाक्य आहे मला लाल फूल आवडते, त्याच्यामध्ये फुल काय आहे? नाम आहे, मग ते त्या ठिकाणी लावलं. दुसरं आहे सर्वनाम. सर्वनाम काय आहे? मला. तर आपण सर्वनाम लावलं इथं. नंतर आहे त्याच्यामध्ये लाल, फुल कसं आहे? लाल, मग ते झालं विशेषण. विशेषणामध्ये आपण लावलं लाल. आता वाक्य पूर्ण करणारा शब्द म्हणजे आवडतो, तो कुठे येतो? क्रियापदामध्ये. मग आपण लावलं क्रियापदामध्ये आवडतो. हे झालं नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आता दुसरं जे आहे ते एक वचन अनेक वचन. त्याच्यामध्ये चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठ्या काढायच्या. आता समजा आंबा घ्या, आंबा म्हणजे कसं आहे? एक वचन आहे, मग तो आपण टाकायचा एक वचन मध्ये. दुसरा आहे मासे, मासे झालं अनेक वचन, अनेक अनेक म्हणजे जास्त, मग ते आपण टाकलं अनेक वचन मध्ये. हे झालं एक वचन आणि अनेक वचन. थांबा बाजू थांबा. आता हे झालं मणी, चित्र आहे. आता हे आयत्या बिळात नागोबा, म्हणजे ते चित्र आहे नागोबा. नागोबा मग त्याच्यावरून कोणती म्हण बनते? आयत्या बिळात नागोबा. आता हे काय आहे? हा, मग याच्यावरून कोणती म्हण बनल?
झाकली मूठ लाखाची.
1.25 लाखाची. दुसरे हे घ्या समजा, हे चित्र कशाचं आहे? थेंब थेंब काय म्हणतोय? हा, मग म्हण काय बनल? थेंबे थेंबे तळे. आता हे आहेत समानार्थी शब्द. आता समजा मी घेतलं वार, काय घेतलं? वारा. वारा, वाराचा समानार्थी शब्द काय येईल? वारा. वाराचा समानार्थी शब्द काय येईल? वायू. जसं आता समजा मी घेतलं जल, जलचं काय येईल? फिरवा तुम्ही, कोण फिरवते शोधा, फिरवा की फिरव, कुठे आहे पाणी? बरोबर. जलचं काय येईल? पाणी. समजा मी घेतलं सिंह, सिंहचं काय येईल? काय येईल सिंहचं? कोण सांगल पटकन? शोधा. बरोबर आहे की? कोण बोललं? लौकिक. काय येईल? वनराज.
हो, नमस्कार. झालं झालं. हो, बोला बोला.
आता हे पहा,
नमस्कार नमस्कार. नाही ते
हे काय आहे? विराम चिन्ह. काय आहे? विराम चिन्ह. आता हे कोणतं आहे?
ते चालू होतं.
कोणता आहे विराम चिन्ह? पूर्णविराम. पूर्णविराम कुठं आहे?
हा, तो आहे पूर्णविराम. थांब, पूर्णविराम, बरोबर. मग पूर्णविराम कुठं वापरतो आपण? वाक्य संपल्यावर. मग कुठं आहे वाक्य संपल्यावर पूर्णविराम आहे का? बघा, पूर्णविरामची व्याख्या कुठं आहे? नाही, पण नाही. हे उत्कट भावना दोन शब्द बोलताना विधान किंवा वाक्य पूर्ण करण्यासाठी दाखवतो. काय वापरतो आपण? पूर्ण विराम. हे काय आहे? अर्धविराम. काय आहे? केव्हा वापरतो आपण? आपण दोन छोटी वाक्य काय करायचे असतील, जोडायचे असतील तर. ढग खूप गरजत, काय वापरलंय? अर्धविराम. पण पाऊस नाही. सगळे काय झाली? विराम. आता हे माहित आहे का तुम्हाला? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग. हा, ते काय लिंग ओळख. हे काय? तो म्हणजे काय? पुल्लिंग, पुल्लिंग. ती म्हणजे स्त्रीलिंग आणि ते म्हणजे नपुसकलिंग. आता चिठी उचला, कोण उचलतंय? एकच एकच एकच. खालची उचला, एकानेच. थांबा थांबा, एकानेच. हा, एकाने उचलायची. वाच, काय? चेंडू. मग चेंडू कसे येतील? तो चेंडू येईल का ती चेंडू येईल का ते चेंडू येतील?
मुलगा ते पाणी.
ते पाणी टाक. तो मुलगा, बरोबर. टाक याच्यात. थांबा, हळूहळू, एकाने एकेकाने उचला. वाचा, वाचा की. अरे वाच, काय टाक त्याच्यात.
ते झाड.
टाक राम.
तो मुलगा.
हा, टाक याच्यात, टाक याच्यात. हे काय झाली? विशेषण. काय झाली?
बाळ.
सॉरी सॉरी, लिंग. हे काय झाली? लिंग. आता आपण विशेषण पाहू. हा, विशेषण. थांबा, हे बघ, हे काय? वाचा.
पर्वत.
पर्वत कसा असेल? कडू असेल, भव्य असेल, तिखट असेल, आंबट, उंच असेल? हे काय झालं ना? हे काय झालं? काय झालं?
उंच पर्वत.
विशेषण. काय झालं? समजा आता काय कारले, कारले कसे असतात रे? म्हणजे काय झालं त्याचं? विशेषण. कारल्याचं काय झालं? विशेषण. आता चिंच, चिंच कसे असणार?
आंबट.
चिंच, चिंच कशी असते? हे काय झालं नाव? हे काय झालं?
आंबट.
विशेषण. काय झालं? विशेषण. मग काळ माहित आहे? काळ, भूतकाळ माहित आहे? भूतकाळ म्हणजे काय? घडून गेलेली. वर्तमान काळ म्हणजे चालू आहे ती. भविष्यकाळ म्हणजे आता.
पुढे होणार.
पितो. काय पितो? हा, मग कोणता काळ येईल? पितो तो आता पितो, बरोबर का नाही? मग कोणता येईल? वर्तमान काळ. Very good. आता आहे काय? वाचा.
उगवला.
उगवला. सूर्य काय झाला? उगवला. हा, मग कोणता काळ येईल? बरोबर, उगवला. उगवतो का? नाही, उगवला. मग कोणता येईल? भूतकाळ.
आता एक आहे, कोण वाचल? कोणता काय? त्यानं काय अजून खाल्लेलं नाही, खाणार आहे. मग कोणता काय?
काय होतं?
याच्यावर काय बनवायचे शब्द? कोण बनवतंय? पावर बनवा. 5 12 पा बरोबर. आता के वरनं
केशर.
केरळ. आता आ.